नमस्कार, Sangitas recipesमध्ये आपलं स्वागत आहे. गोड मोदक तर आपण सर्वांनी खाल्लेच आहेत, पण मी आज घेऊन आले खमंग झणझणीत अशी मोदकांची भाजी. तर आता सुरुवातीला आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि एक बारीक असं कांदा चिरून घेतलेला आहे. त्याला छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला मंद आचेवर खरपूस असं भाजून घेतलं आहे. त्यामध्ये आता अर्धी वाटी खोबरं ते सुद्धा आपण बारीक काप करून घेतले आहे, त्याला सुद्धा आपण खरपूस असं भाजून घेतलं आहे. यामध्ये 2 मोठे चमचे आपण तीळसुद्धा घालून घेतलं आहे. तीळसुद्धा आपल्याला छान यामध्येच भाजून घ्यायचं आहे आणि 1 चमचा खसखससुद्धा आपल्याला घेऊन यामध्ये भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता आपलं सारणसाठी आपण सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये घालून घेऊ. त्यामध्ये 1 चमचा, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून याला छान असं याचं जाडसर असं आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता आपण पारीसाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी एक मोठी वाटी बेसन पीठ आणि 2 चमचे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे चवीनुसार आणि 1 पळी तेल घालून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला छान असं सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे, असं चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पीठ आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही नाही. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे आणि छोटासा असा गोळा घेऊन अशा प्रकारे आपल्याला पारी करून घ्यायची आहे, लाटून घ्यायची आहे. आता याचा आपण मोदक बनवून घेऊ. अशा आपल्या कड्या करून घ्यायच्या आहे हाताला पीठ लावून लावून आणि यामध्ये तयार सारण घालून घ्यायचं. जसे आपण मोदक बनवतो तशाच प्रकारे आपल्याला हा मोदक बनवून घ्यायचा आहे. वरच्या साईडला अशा प्रकारे दुमडून दाबून घ्यायचा हलक्या हाताने, असा आपला मोदक बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारेच आपण सर्व मोदक तयार करून घेतले. आता आपण मसाला तयार करून घेऊ. त्याच पॅनमध्ये आपण एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला छान असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं तेल घालून आता थोडेसे खोबऱ्याचे कापसुद्धा घ्यायचे आहे, ते सुद्धा आणखी याबरोबर खमंग असे भाजून घ्यायचे आहे. आता आपण वाटण तयार करून घेऊ. त्यामध्ये अर्धा इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून त्याचं आपण अशी पेस्ट करून घेतली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये जवळपास 3 पळी मी तेल घालून घेतलं आहे. जिरं आणि मोहरीची फोडणी देऊन घेऊ. जिरं मोहरी छान तडतडलं आहे, त्यामध्येच आपण आता हिंगसुद्धा घालून घेऊ आणि तयार वाटण घालून घेऊ. त्यामध्येच 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा हळद आणि अर्धा टीस्पून गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेतलं आहे. आणि याला छान असं खरपूस तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे ह्या मसाल्याला. मसाला छान तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण गरम पाणी ठेवलं होतं साईडला, तेच घालून घेतोय. तुम्हाला जितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि रस्साला छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच यामध्ये तयार मोदक आपल्याला घालून घ्यायचे. तर आता मोदक शिजले पाहिजे, त्यासाठी आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनी आपण पाहिले आपले मोदक छान शिजलेले आहे. त्यावर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.